टोकुरीला हात लावून बसायची बारी आहे या बाईनं. कुशालच काल आम्ही नाही तर मका तोडून शना मसाला घालून रिकामी. म्हणजे दुसऱ्याच्या कष्टाची हिला जाणीवच नाही. आई तर वरबडा येईल तेवढं वरबडायचं. कधी ह्याला तू पाणी तुझ्या नवऱ्यानं दारं मोडली का कधी काय केलं ह्याला? होय का? का बी बियाणं आणून तुम्ही केलं? आणि कुशाल नवरा म्हणतोय मी दगड इचली. जरा तर जिबीला हाड आहे का? मागचं हिडीव कुणी बी जाऊन बघावा, दगड कुणी इचली कशी इचली. हा, आणि मी दगड इचली म्हणायचं जरा सुद्धा काय वाटत नाही या. वरची माळाची तिकडची सुद्धा दगड बायन गडी लावून आम्ही इचले ती या. चार दिवस बायन गडी होती रानात. कुशाल आई त्या पा ती म्हणते का नाही किती बी गाहुलं का ती म्हणते ती ऊसुला गोड लागला म्हणून मुळा सकटच खायचा. माणूस घरी नसताना तू कशी येतेस पण मकत? तुझ्यात खरंच हिंमत आहे ना तू माणसाच्या समोर यायचं होतंच मकत. आ माणूस मोर गेला का माग असलं करतीस काळा बाजार. आणि आज कुशल आज माझ्या तोंडाला तोंड मिळवाय नाही बी की इथं, नाही बी इथं ती. काय जणांचा आम्हाला काल फोन आलं, आम्ही तिकडं होतो, तिकडं त्या आजीच्या तिकडं जाऊन पुन्हा आम्ही जाहिरात होती म्हणून तिकडं गेलो. खायला मसरासनी मी गवात काढून टाकलं म्हशीला माझ्या आणि त्या शर्टासनी गवताचा बांध तासून टाकला खालच्या कडचा. का मला मका तोडा येत नव्हती काय? होय का? कुशाला ऐकतो नुसतं शेलक पाहिजे हिला. गाळ गबाळ चालत नाही. तुला गवात ह्या बांधाचं कापून घातलं ते तर काय तुला नका म्हणत होती काय मी? घालायचं होतं गवात काढून. शेलके शेलके मकाची लगेच लगेच मका यांच्या डोळ्यातच बसती या. आमच्या घराचा पैसा तुमच्या तुझ्या नवऱ्यानं सोमवारचा वायदा केलता. घराचा पैसा किती रुपये दिलं? दिलं का तुझ्या नवऱ्यानं घराचे पैसे? आ तुम्हाला असं येतंय ना तर आमचा बी तुम्ही आता बघा. तू येत का कुठे गेली येत ना नाही तुझ्या घरात ना गबाळ बाहेर फेकणार तर बघ आता. हा कुशाल चांगल्या शेलक्या शेलक्या मकाला हिनं शाज लावली या. शेलक्या मकाला अजून शाज लावली. हिला जरा तरी काहीतरी वाटाय पाहिजे. काम करून टणाकलेली, कष्ट केलेली आणि काम उरकतंय. अगं तुला काम उरकतं तर मग शेती का करताना कष्ट करताना ते काम तुझं दाखवत जा की इथं. आ तवा का बसतीच घरात नाही हातरुण टाकून पसारतीच. ह्यांना हिंडाय पाहिजे फिराय पाहिजे. आम्ही बांध कापून घालून माझ्या म्हशीला माझ्या शरीरासनी घालून मी गेलती. तुझ्या आणि आई तर नुसतं शेलक नाही पाहिजे आम्हाला. आम्ही कवापासून उठून काम करतो, वडाताना आमच्या जीवाची करतो तेव्हा आमचं होतं. आणि तुला कायमच पहिलं पण हिला ना पहिलं पण एकत्रित होतं तेव्हा बी हिला माझं फिरणंच या डोळ्यात खुपत होतं आणि अजून बी खुपतं. पहिलं पण ही नव्ह का अशीच आम्ही प्रमोशन केली काय केली, मसाल्याचा पैसा आला असंच परपंचात घालवलं आणि ह्यांनी आयतं आमचं वर बाडून घेतलं.
आम्ही काय आजकाल गेलतो तर म्हणजे काय आम्ही फुकट गेलो नव्हतो. प्रमोशनचं आम्हाला पैसे आलं, निमा पैसे आलं तर निमा आम्ही त्या आजीला काय दान धर्म केला माणुसकीच्या नात्यानं. आम्ही बाहेर माणुसकी दाखवतोय, पण हे आमच्या घरातले लोक काय आम्हाला अशी बाजून खाते ती जगूच देत नाही ती आम्हाला. ह्यांनी आम्हाला नाही जगून द्यायचं ठरवलं या. ह्यांना काय वाटतंय काय, ह्यांनी नुसतं जिंकल्यासारखं वाटायला लागलं ह्यांना घर घेतलंय ती. आज ये की म्हणा इथं तुझा नवरा येऊ दे तर तू ये, नाही एक एकाच तंगडं मोडल्याशिवाय इथनं लावतच नाही आता. लय झाला ह्यांचा नखरा. हा गोबसतंय माणूस ते ह्यांनी जास्तच ठरवलंय छळायचं माणसाला वी. अगं माणूस हायसा का जनावर बिनावर हायसा तुम्ही? आ तुम्हाला माणसाच्या कष्टाची जाणीव नाही या, माणसाच्या कष्टाची जाणीव नाही तुम्हाला. आ तुमच्याकडून काय अपेक्षा करावी का चांगलं वागचाल तुम्ही म्हणून? एखादं जनावर ते चांगलं वागतं, यांचं नुसतं हिसकावून घ्यायचं हिसकावून घ्यायचं आणि मागं डोळ्याच्या डेक माझ्या डोळ्याच्या देखत काय करायचं ते करा की मग तुम्हाला. आणि मला म्हणते यांना भिवून राहिलो आणि हे केलं म्हणून. अगं तू मला भिवूनच हायचं असून बी माझ्या समोर यायचं होतंस मग तू मका तोडायला, मग तुला दाखवलं असतं मकाच्या ताटाला कसा हात लावायचा. ती गेलं जित्रा माझ्या पोटात खाल्लं ती काय मी तुला माझी मका काढलेली दी म्हणत नाही, पर तुला जरा तरी जाणीव पाहिजे. बांधत असून घालायची, बांध कापून घालाय. मी मुख्य चित्राबाची काय चूक नाही त्यात. बांध बांध कापून घालायचं तुम्हाला जायचंच होतं कुठं तर. का तुम्हाला जाऊ नका बिऊ नका म्हणतो आम्ही? आमची माप काढता तुम्ही, तुम्हाला आम्ही जाऊ नका म्हणतो का? बघा तुम्हाला पाहिजे ती मसर ना सगळी. बघा चित्राबा सांभाळा, आम जावा या, आम्ही काय नको म्हणतो काय? आम्ही कसं आता आमचे दोन शर्ट आहेत एक म्हैस, आमच्या आम्ही आमचं सांभाळून गेलो कराय, तुम्ही बी जावा का तुम्हाला नको बिको म्हणतो या? आमची माप काढायला ना आमची निंदा करायला. आ कायमच तू माझ्यावर जळतीस, पण मलाच नाही सगळ्यासनी माहित झालं, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे तू माझ्यावर जळतीस. ती कायम माझ्यावर जळती. माझं काय चांगलं तुला बघवतच नाही, कधीच बघवत नाही तुला चांगलं. ती म्हणते का नाही माझी ईर्ष्या करायला जाती, माझ्यावर दगड फेकायला जाते, पण ती घाण सगळी तुझ्या थोबाडावर बसती. जरा सुद्धा बाईला काय वाटत नाही बाई. आम्हाला टेन्शनच येऊन गेलं या. मग आता आली एक पाऊस बिऊस उघडलाय काढून घ्यावं म्हणलं. हा मग आम्ही पेंड्या पिंड्या बांधतो केंबाळाच्या, घे की तुला केंबाळ घे एखादा, आमचं काय होतील तेवढं पैसे देऊन घे का तुला केंबाळ. पहिलं घराचं पैसे टाका दे आमच्या.
नाटक्यात वागती या, नाहीतर आम्ही मग टाकणार दुसऱ्या विकून टाकीन आम्ही कॅम्बाळ. आणि तू येत आता इथं मग कला कशी हात लावा इथे बघतीच. हा तुझा नवरा लयच तोंड उचलून बोलतो ग. हा बायकोपाशी म्याव मांजर असतोय नुसता आणि दुसऱ्याला बोलताना लय तोंड उचलतंय तुझ्या नवऱ्याचं. मोठा धीर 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 म्हणून लयच खपवून घेतलं ते धीर चांगला टोकरीच बसायला लागला यान. हा कुशल यांनी चळ सोडलाय, तोंडाचा बी सोडलाय आणि ह्यांच्या वागण्याचा बी चळ सोडलाय या. जरा सुद्धा लाजत लपत नाही ती. जनाची नाही मनाची तर उईशी ठेवा की. हा पका पाकच माणूस ती म्हणते ती का नाही ते का हाड म्हणलं तर कुत्रं जातंय पळून, पण ही तीन दातातच येणार, तीन दातातच येणार. ह्यांना किती बी काय बी म्हणा, ह्यांनाच ती काय नाही. काय मला बोलते ती का हा कुणाला बोलते ती म्हणून कानावर घालून टाकते ती. ह्यांना वाटत असतं जरा तर काय बोलण्यात म्हणजे अशी वागली असती का. कुशाल मका तोडून घातली या. मी म्हणलं आता लावा ते दोन बाया घ्यावं काढून, नाही तर आपल्याला होईल असं. आणि बाईनं कुशाल माणूस मोहरं गेलं का गेलेलं बघून ध्यान राखून लगेच मका काढून मसराला घालून अ काढल्यासारखी काढायची होती सगळी. तर मग मका तुला मिळली असती ग बाया. एका दिवसात तुझ्यात लई धमक होती ना, एका दिवसात सगळी मका काढायची. ती एका वाप्यावर का थांबलीच, एका वाप्यावर कशाला थांबलीच? गाडायचं तर सगळं तुकडं त्या तुकडं तोडून टाकायचं तो मोडून. मग तिथं कशी येत होती ती तरी बी म्या बघितली असती. आई तर काढल्याच तुला येऊ दिली नसती म्या. हिच्या वागण्याची पाक ही लिमिटच कोरास करायला लागली या. हा हिला लय काय वाटतंय का मी पुकते आणि लय मी म्हातारी आहे या आणि माझ्या मोहर कोण जाऊ शकत नाही वी. ती तुझा तुझा मोठेपणा आणि तुझा पोकतापणा तुझ्यापाशीच राहू दे. आम्हाला माहित आहेच किती पुकते आहे, किती संसाराचे किती उधळून देणार आहे आम्हाला माहिती आहे या. सांगायचं तो काय नवं गरज नाही आम्हाला. संसार करणारी सहा महिने झोपून राहिलीच, आमच्या जीवावर खाल्लंच इतकिंदी. आणि आता जनावर राखून आणि जनावरला आयती मका तोडून जाऊन आम्हाला परपंच दावायला लागलीच का तू? लय परपंच करणारी. किती आज आहे तुला परपंचाची मला माहिती आहे की. तो कशाला सांगायला लागतंय? नवऱ्याला भाकर घातली नाही सहा महिने हिनं आणि परपंचा करती आणि नवऱ्याला सांभाळती आणि लेकरासनी सांभाळती या. सुखात दुखात जेव्हा परपंचाला नवऱ्याची साथ द्यावी ना तेव्हा त्याला परपंचा म्हणते ती. असं नाही जेव्हा आईचं घर मिळलं राहायचं मग आयती मसरा मिळली राखायची माझं पैसे माझं यावं. नुसतं आईचं हिला घेतलं कुणी काय चांगलं का मग ती माणसं चांगली आहे ती, नाहीतर नाही. ही माणसं लय कडू, ही लय माणसं वाईट अशी म्हणा आहेच की मग ती. माझा नात करतो काय तो? तुझ्या ईर्ष्यू घेतलं, तुझ्या ईर्ष्यू केलं, हे असलं म्हणायला हिला पर्यंत जाय त्यात ती, तिला शिकवायच लागत नाही ती. आणि कष्ट करायचं म्हणलं का हिचा हात जात डबऱ्यात, डबऱ्यात जात हिचा हात, हाताचं नांगर होतं तर मोडते हात कष्ट करायला. आई तर लुबडून घ्यायला लय हात मोहर मोहर येते.